आंब्या फणसाची टाळी टिप टिप गळे, आमची मामय शिमग्यात खेळे हो दे. आणतोय बघा, टाक टाक टाक.
वरी रे वरी डोंगरची वरी.
आमच्या मामाईला सोन्याची सरी रे हो दे. वलवा रे वलवा, आमच्या मामाईला खांद्यावर घेऊन खेळवा रे. नमस्कार मित्रांनो, मी Amol Patil, माझ्या Er Amol Patil या चॅनलवरती स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, टाईम नव्हता भेटत. तर सर्वांना आजपासून सुरू होणाऱ्या शिमगोत्सवाच्या शुभेच्छा. आता आजचा व्हिडिओ बनवतोय ना, आता आम्ही चाललोय शीत आणायला. तर शीत म्हणजे काय, तर होळीच्या मध्यभागी जे झाड उभं केलं जातं ना, तर त्याला शीत असं म्हणतो. शेवरीचं झाड असतं ते. तर ठीक आहे, व्हिडिओ सुरू करतोय, बघा तुम्ही शीत आणायला आम्ही कुठं जातो ते. आम्ही बौद्धवाडीत जाणार आहोत, वरती तांबड रोडच्या इथे. बघा व्हिडिओ पूर्णपणे. तर बघा समोर उमेदा ॲक्टिवा घेऊन आलाय, वरती नीतू थांबलाय गाडी घेऊन आहे. तर आता आम्ही निघालोय बौद्धवाडीमध्ये. नीतू दहा मिनिटात येतो बोललाय. हा मेन रोड आहे <clears throat> आपल्या तवसाळकडे फेरीबोटकडे जाण्याचा, आणि हा इथून असा तांबडवाडी फाटा गेलाय लेफ्टला. आम्ही तांबडात नाही जाणार आहोत, त्याच्या अलीकडे जाणार आहोत बौद्धवाडीमध्ये. तिथे आम्ही दरवर्षी शीत तोडतोय. जाऊ दे. हा बघ, हा एक रस्ता तांबडवाडीमध्ये गेलाय आता, आणि हा रस्ता आता आपल्या बौद्धवाडीकडे जातो. हे दोघ जण बघा शीत न्यायला आधीच आलेत. गौरव आहे, मुन्ना आहे. मुन्ना कशाने आलास? कशाने आला? चालत आलास?
तिकडे पुढे आम्ही शीत तोडणार आहोत, त्या साईडला समोर जाणार आहोत आता. हा बघा मुन्ना आहे, गौरव आहे. शीत तोडण्यासाठी आता खालून हे चालत आलेत. मुन्ना बोल, दोन शब्द सांग तुझे. काय शीत शीत तोडायचं म्हणजे काय सांग जरा. अरे सांग रे, लाजू नकोस. गौरव गौरव तू सांग. इकडे बघ, इकडे बघ, तोंड टाकू. असं कुठे गाडी आली? हा ही बघा, मी तो गाडी आणतोय आता. आहे तांबडात गेला होता फाटी टाकायला, तो गाडी घेऊन येतोय बघा. हे बघा आपली गाडी आलेली आहे, महामाई. हे बघा ही बौद्धवाडी आहे, तवसाळ बौद्धवाडी. इथे बघा, इथे आम्ही <coughs> हा शीत म्हणजे शेवरीचं झाड आहे बघा, समोर दिसतंय बघा, हे तोडणार आहोत आता. आमचा संजू काका शीत दाखवतोय बघा, कुठला तोडायचा आहे तो. उमेद वायर आहे त्याच्यावरती रे, मग यालाच घेऊया.
असं काय नाही, तुला जमल तो घे.
हे हा बघा, हा बघा, हा आम्ही आता शीत तोडणार आहोत. हे बघा, बघा शेवरीचं झाड आहे हा. होळीच्या मध्यभागी बरोबर याला उभं करत असतोय, त्याला शीत असं बोलतायत. हे बघा
नको ते काढतो वायर. आधी हे कर बाजू. ते वायर वर ताणायचे, मग ताणले ना भेटल पुढच्या वेळेस भेटल तो जाणार ना. वायर ताणायचे आहे ना वर.
इथे कोण उमेदा?
हा बरोबर बरोबर सोड. बरोबर.
जास्त वर करू नका.
काय नाही, वर गेली ना.
ठीक आहे, बाय बाय, चढ मागे.
नाही, काय पाहिजे.
वर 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 घेतला वर वर.
असू दे, असू दे. सोडू दे. सावकाश सोड, सावकाश सोड.
बाबू बाजूला, बाबू बाजूला.
बाबू. <laughs> मला दाखवा पण. हा म्हणणार हा आता न्यायचं आहे, आता कसं नेणार? अरे अजून हे नाही काढलं तू ह्या अमोल काटे धरायला?
काय काटे काढू ना, ते काय खाली पाडल्यावर पण काढता नाही येतील.
हा जरा थोडे खाली काय. हा आता बघतो मग तुम्हाला डायरेक्ट धरायला ना. हा असं मग डायरेक्ट घ्या.
काढूया काटे.
या खबर आहे तुझं पण.
थांबा थांबा थांबा, सरळ नाही लांब थोडं. थांब थांब थांब, उमेद
हा तिकडे जायचं का जातो कुठं बघ काट्यातनं.
चप्पल अडकली माझी.
थांब जरा सावकाश घे. तिथं काय पुढे जाऊ गेल्यावर काटे ह्या ह्या दोघांजवळ पण देत मग ह्यांचं पण कर.
अरे रे मुन्ना पुढे या, मुन्ना पुढे या.
जा जा म्हणणार जरा. ए तू पण जा रे.
चालू गेले. आंब्या फणसाची टाळी टिप टिप गळे, आमची मामाई शिमग्यात खेळ रे हो दे. उरा रे उरा काड्या उरा, आमच्या मामाईला सोन्याचा तुरा रे हो दे.
वलवा रे वलवा आणि आमच्या मामाला
आमच्या मामाईला खांद्यावर घेऊन खेळवा रे हो दे. वंडा रे वंडा डोंगरचा वंडा, आमच्या मामाईला सोन्याचा गोंडा रे हो दे.
तुळस रे तुळस आरची तुळस, आमच्या मामाला सोन्याचा कळस रे.
आमच्या मामाईला सोन्याचा कळस रे हो दे. वलवा रे वलवा, आमच्या मामाईला खांद्यावर घेऊन खेळवा रे हो दे.
खेळवा रे.
पांगडी रे हो दे.
थांब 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 थांब,
ते मोडायचं.
मोडेल आता.
राहू दे, एवढे बाहेर राहू दे, बस झाला.
आता राह राहून दे एवढी बाहेर,
एवढा बाहेर राहू दे,
दोन रस्ते बांधा.
उद्याला दाबायचं
पडणार तो.
नाही पडणार.
शीत आम्ही अशा प्रकारे आता गाडीमध्ये बांधलेला आहे व्यवस्थित. आणि आता आपली महामाई बोलेरो गाडी शीत घेऊन निघाली. बघ इथे आपण आपल्या कलमामध्ये भारे न्यायला आलोय. भारे म्हणजे काही कवल तोडलेलं असतं ना, ते एका ठिकाणी बांधतात. हा बघा नीतू भारा आणतोय बघा. टाक टाक टाक.
हा आलोट जड आहे.
इथे कुठे टाकूया? मागना
मागण्यासाठी मागणं पण
देशील की इथं उचलून देशील काय?
नाही, इथे असं इथे इथे टाक, इथे
उचलून दे. उचललं तर परत बांधलं होतं रे.
तिथे तिथे तिथे
तोडू घे, टाकायला लागेल. तू उचलून देशील?
हा, असं उचलतो, असं घेऊन टाकून देशील आतमध्ये.
एवढा उंची काय पुरणार आहे माझी?
हा, पुरे ठीक आहे बघ.
माझ्या देतोय.
हा,
आत पाहिजे होता रे गौरवचा. आत जा. काय उचलणार एवढा?
इकडे
कसं धरशील धरशील इथे भाऊ.
नाही.
तर पुढे इकडे
तिकडे बघ, गाडी गाडी इकडे पुढे घे. अरे इकडे इकडे गौरव, पुढे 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 घे तिकडे.
गौरव दाब त्याला, दाब दाब दाब.
गौरव दाब ना साने. हा अच्छा, दाब. काय
ओके, राहू दे. आणि कुठेच नाही जायला, वजन आहे माझ्या.
त्याला वजन आहे, त्याला वजन आहे.
हा, फणसाची डाळी टिप टिप गडे, आमची मामाय शिमग्यात खेळ रे हो दे.
वरी रे वरी डोंगरची वरी.
आमच्या मामाईला सोन्याची सरी रे हो दे. वलवा रे वलवा, आमच्या मामाईला खांद्यावर घेऊन खेळवा रे हो दे.
चला
इथू नीतू हा खाली दाब ना जरा ह्याच्यात.
आहे ना.
इकडे पुढे पुढे ओढ, पुढे ओढ, अंगावर ओढ तुझ्या. असं पुढे ओढ. हा, खाली बसेल बघ.
बस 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 बस.
असं नाही, थांब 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 थांब. घे घे,
थांब थांब थांब, चला.
चला. हे बघा मित्रांनो, आता आम्ही आहेत ना ते बौद्धवाडीतून शीत तोडून आणलाय आणि आता आम्ही गाडीतून घेऊन जातोय खाली. आता आंबडचा उतार लागतोय बघा आता. हा बघा मागे शीत आहे गाडीमध्ये, दाखवतो तुम्हाला.
गाडीच्या आपण बुडावर बसलो.
मागे शीत ठेवलंय, भारी आहे ते असे. टपावर बसलाय बघा नीतू वगैरे, टपावर बसलाय इथे आहे. मला दाखवताना येत नाहीये गाडी चालवताना. नीतू वगैरे वरती टपावर बसलाय बघा.
हा बोल बोल. हा
आता निघालोय आम्ही आहे. आता शीत आम्ही खड्डा काढून होळीची जागा कोणती आहे ते सगळं दाखवतो तुम्हाला.
वरी रे वरी डोंगर ची मामा शिमग्या.
मित्रांनो, ही बघा, ही आमच्या होळीची जागा आहे. दरवर्षीची शीत घेऊन आता आम्ही आता इथे आलोय. हे बघा, इथे आता नेम काढतो आम्ही. नेम काढणे म्हणजे खड्डा काढणे जमिनीमध्ये, आणि त्याच्यानंतर तो शीत जो आणलाय, शीत म्हणजे शेवरीचं झाड, तो आम्ही त्याच्यामध्ये लावणार आहोत. हे तू सोडायला घे. पारे पारे कुठे म्हणा, पारे कुठे?
गाडीत आहे. ए, गाडीत आहे ना? अरे अरे आणायला नाही गाडी. येणार नाही का?
थांब, हे मागचा अँगल काढूया.
हा, थांब, असं आत आत टाक.
हा हा अडकलाय बघ समोर.
फालका कोण फालका कोण नाही.
नाही, येईल वरतीच आहे, फाळक्याच्या वरती आहे. यातनं फक्त काढ बाहेर. कुठला फालका सोडायला लागेल, खाली गेलाय.
एक एक खाली लागलाय बघ. हाताला काटा लागेल. गौरव
अडकल नसतं.
हा कोण आता ये.
आंबे माणसाची डाळी टिपटीप गळे, आमची मामाय शिमग्यात खेळा रे.
हो,
हो दे
तो तो काढ रे, तो काढ. हा
वलवा रे वलवा, आमच्या मामाईला खांद्यावर घेऊन खेळवा रे.
थांब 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 थांब.
हो दे
खाली ठेव रे तू.
तुळस रे तुळस, जारची तुळस, आमच्या मामाईला सोन्याचा कळस रे. हो दे.
हो,
बघा दिने इथे नियम काढतोय.
पोरीने न्यायला आलं. अरे एवढा गवत पडलं, मी करतोय पुढच्या महिन्याची बराबर करतोय गावत.
देवा
काय काय मी एक एक हे आहे. मी काय अजून सुरुवात नाही केलंय मी,
याचा खात दगड नाही ना?
नाही, दरवर्षीचा खड्डा आहे त्याच जागेवरती.
म्हणजे एप्रिल एप्रिल मे महिना मला पुढे हे होऊन दे.
ढकलतोय तेवढा ढकलतोय मी. आता पण
नाही, काय माहिती काय उद्या
चले नीतू, ये नीतू, नीतू ये नीतू.
नाही तो हा म्हणे अमोलचे आहेत
ये. ना
हा
ते कोणचे काय आहेत?
काय
ते वाय तुझ्याच माझ्याजवळ ते
हे अमोल भाऊ
वलवा रे वलवा आमच्या मामाईला खांद्यावर घेऊन खेळवा रे.
त्या मामाला खांद्यावर घेऊन ठेवा रे हो.
हो दे तिकडे हात नाही दिले, उचल तुझ्या नावान दे.
हो दे.
आता काय वांदर वांदर बिंदर तिकडे खातील
संजू संजू भाऊ सांगितलं या कुठं पाहिजे तर घ्या ना.
आलाय जेवढा ते वांबावर.
संजूच्या इथे दुसरा पण मस्त आहे तो, पुढच्या वर्षाला चांगला आहे, भरपूर आहे.
काय हे संजय
पातळा चांगले आहेत.
वंडा रे वंडा डोंगरचा वंडा आमच्या मामाईला सोन्याचा गोंडा रे.
वरच्या जास्त नको आता बारे असते शास्त्र द्यायला कोण आता येणार आहे भारी आणायला?
हो दे.
मी कोण नाही ते आपले पाच आहेत बारे आहेत बारे
मारून तरी आहेत कुठे? हे मुन्ना का माहिती काय बोलर लावूया एक दिवस.
साफ केलंय ना.
इथे फुके
काकडी रे काकडी आमच्या मामाईला सोन्याची बांगडी रे.
हो
हो दे. उरा रे उरा काडिया उरा आमच्या मामाईला सोन्याचा तुरा रे.
आमच्या तुरा रे हो.
हो दे.
हो दे.
संजूच्या लाईनीचे बारके बारके किती आहेत?
वलवा रे वलवा आमच्या मामाईला खांद्यावर
हं? हा मस्त.
खांद्यावर घेऊन खेळवा रे हो.
घेऊन खेळवा रे. हो दे. काही कोंबडी पिसाचा भार आमच्या मामाईला सोन्याचा हार रे.
सोन्याचा हार
रे
हो दे.
हो दे. वांदर नव्हते ना खाली, त्याच्या बेड्यावर होते, बेड्यावर.
हा कुठे वांदर बेडावर होते पण आतमध्ये ती हे नव्हती. ज्या हाकलून हाकलून पण माझा जीव गेला.
पण आम्ही हात मध्ये कोण होतो पहिल्या बेड्यावर.
तिने लक्ष देत नाही पण.
वर खाली वर खाली नसते तर वर जातो वांदर.
वलवा रे वलवा आमच्या मामाईला खांद्यावर घेऊन खेळवा रे. हो दे.
ते दिन्या, तू गेला वरती?
हा ते आंबे टाळायला होते ना.
वर नाही ना गेलाय? ए दिन्या,
नाही नाही, नंतर आणलाच नाही.
वर गेलाय ना ना माझा माणूस
काय
वरी रे वरी डोंगरची वरी आमच्या मामाईला सोन्याची सरी रे.
तरी रे.
हो.
अच्छा. काल काय मिशन आहे? अरे
ये तू वर काय करतोय? लोटून दे खाली,
नाही काढतोय ना परत त्याच्यावर अंगावर.
दे लोटून दे खाली.
आता या अजून आठ नऊ होतील मग लगेच तेवढ्यात मग मोठा
तेवढंच आहे.
ते नाही रे, ते नाही रे.
बस नाही, बस नाही कुठे? अरे वास नाही.
बंद कर म्हणा. हे बघा, होम जवळजवळ सजवून आता पूर्ण झालाय. आज पहिला होम आहे. शिमग्याच्या सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून. आता आमचा होम सजवून झाल्यावर आहे ना, हे बघा फरसाणाची आता आम्ही पार्टी करतोय छोटीशी.
बोला.
सगळे बघा कसे राऊंडअपमध्ये बसलेत.
दिवस येऊ.
आता साधारणतः नऊ नऊ वाजेपर्यंत हा आम्ही होम पेटवणार.
अकरा वाजेपर्यंत जायचं.
तोही व्हिडिओ मी वेगळा बनवणार आहे. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडनं पाच पाच सहा वाजता.